मित्रांनो, आजचा टॉपिक आहे पूर्णांक संख्यांचा गुणाकार. पूर्णांक संख्या म्हणजे कोणत्या? सर्व धनसंख्या, सर्व ऋणसंख्या आणि शून्य म्हणजेच पूर्णांक संख्या. त्यांचा गुणाकार म्हणजे कोणतीही धन ऋण कोणतीही संख्या आली तर गुणाकार कसा करायचा, तो आजचा आपला टॉपिक आहे. आता इथे एक प्रसंग दिला आहे. अजय आणि विजय दोन मित्र आहेत. एका महत्त्वाच्या कामासाठी त्यांनी 20 रुपयांची गरज पडली. त्याने विजयला 20 रुपये उसने मागितले. विजयने 20 रुपये उसने दिले. थोड्या वेळाने अजयने विजयला आणखी 20 रुपये उसने मागितले. विजयने अशा प्रकारे 2 वेळा 20 रुपये त्याला दिले उसने. मग आता अजयवर किती उसनवारी झाली? 40 रुपये झाली, बरोबर. मग आपण काय म्हणतो, उसने जर घेतो ना तर त्याला म्हणायचं ऋण 20, बरोबर. किती वेळा ऋण 20 झाले? 2 वेळा. मग यांची 2 वेळा म्हणजे काय करू आपण, ऋण 20 2 वेळा झाला ना, मग ऋण 20 गुणिले 2 करू. मग किती रुपये झाले एकूण? 40, म्हणजे ऋण 40, 40 रुपये उधारी झाली त्याच्यावर. ठीक आहे. ऋण 20 का घेतला आपण? कारण की त्यांनी उसने घेतले. किती वेळा घेतले? 2 वेळा. मग यांचा जर गुणाकार केला तर किती, 2 वेळा जर उसने घेतले तर 40 रुपये उधारी झाली, म्हणून ऋण 40 लिहिलं. ठीक आहे. मग जिथं जिथं आपण कर्ज घेऊ तिथं ऋण संख्या लिहू. आता इथं त्यांनी म्हटलंय 20 रुपयांना ऋण 20 असं का लिहिलं असेल? कारण की त्याने काय घेतलं होतं? कर्ज घेतलं होतं. कर्ज म्हणजे काय, उसने घेतले होते म्हणून. ठीक आहे. आता उसने घेणे, कमी होणे, हरवणे, खर्च करणे, नुकसान होणे, शून्यापेक्षा कमी होणे किंवा दिशा बदलणे, या अशा वेळेस आपण काय देतो? ऋणचिन्ह देत असतो. ठीक आहे. आणि मग किती वेळा घेतली आपण ते काय म्हणतो, गुणाकाराने दाखवतो. आता बघा इथं एक त्यांनी उदाहरण दिले बघा. 200 रुपयांना <clears throat> 200 रुपये तोटा 3 वेळा झाला, म्हणजे किती? 200 रुपये तोटा आहे की नाही, म्हणून ऋण 200 लिहिलं त्याला. किती वेळा झाला? 3 वेळा. म्हणून यांचा गुणाकार जर केला 200 गुणिले 3 केला तर 600 रुपये होतं, परंतु इथं ऋण आहे ना, 600 रुपये तोटा झाला म्हणून ऋण 600 होईल. आणि 5 मित्रांचे प्रत्येकी 35 रुपये हरवले. किती रुपये हरवले? 35 रुपये हरवले म्हणून ऋण 35 लिहिलं. आणि किती वेळा हरवले? 5, म्हणजे 5, 35 गुणिले 5 केलं तर 175 होतील, परंतु ते हरवलेले आहेत म्हणून आपण काय करू, त्याला ऋण लिहूया. ठीक आहे. आता अजून एक उदाहरण दिलं बघा त्यांनी इथं संख्या रेषेवर कसं आहे. आता बघा हे कंसात ऋण 3 लिहिलंय, बरोबर, म्हणजे 3 रुपये उसने. किती वेळा उसने? 2 वेळा. मग आता संख्या रेषेवर कसं दाखवणार बघा, ऋण 3 जर घेतलं, ऋण 3 म्हणजे काय, संख्या कमी कमी होत जाते. मग आपल्याला माहिती आहे संख्या रेषेवर डाव्या बाजूला गेलो की संख्या कमी कमी होत जाते. मग हे बघा ऋण 3 म्हणजे कुठं आहे, हा बघा ऋण 3, 1 2 3, ऋण 3 किती वेळा घ्यायचा? हा 1 वेळा, हा 2 वेळा. कुठं आलो आपण? ऋण 6, म्हणजे ऋण 3 जर 2 वेळा घेतलं तर काय उत्तर येतं? ऋण 6. त्याच्यानंतर आता बघा 3 ऋण 2, <clears throat> आता ऋण 2 3 वेळा घ्यायचे, बरोबर. ऋण 2 3 वेळा. मग ऋण 2, ऋण 2 म्हणजे डावीकडे जावं लागेल. हा बघा, 1 वेळा, 2 वेळा आणि 3 वेळा, म्हणजे 2 2 घ्यायचे बरं का, 2 2 उड्या मारायच्या आहेत. मग कुठं पोचलो आपण? ऋण 6वर, म्हणून याचं उत्तर देखील काय आलं? ऋण 6. आता अजून एक उदाहरण दिलं त्यांनी, ऋण 3 ऋण 2 वेळा, बरोबर. परंतु आता आधी काय करायचं, अशा वेळेस आपण काय करू, ऋण 2 वेळा म्हणजे करता येणार नाही, आपण काय करूया, ऋण 3 आधी 2 वेळा घेऊया, ठीक आहे. मग ऋण 3 आणि ऋण 3, बरोबर, 2 वेळा घेतलं तर कुठं पोचलो आपण? ऋण 6वर पोचलो होतो. पण इथं 2 वेळा घेतलं तर, पण इथं ऋण 2 आहे म्हणून ऋण 6ची विरुद्ध संख्या शोधायची. ऋण 6च्या विरुद्ध काय येतो? 6, म्हणजे ऋण 6च्या विरुद्ध धन 6, विरुद्ध संख्या म्हणजे त्यांचे चिन्ह बदलतात. हे समजलं का तुम्हाला? समजलं असेल, ठीक आहे. तर इथं जर बघितलं आपण तर बघा, एक धन एक ऋण आहे, तर त्याचं उत्तर काय आलं? ऋण. एक ऋण एक धन, त्याचं उत्तर ऋण, आणि दोन्ही ऋण असतील तर धन संख्या येते. म्हणजे अशा गुणाकार करताना नेहमी हा लक्षात ठेवायचा की सारखे जर चिन्ह असतील ना, समजा आपण काय करणार आहोत आता, गुणाकार करणार आहोत, ठीक आहे, गुणाकार, ठीक आहे. पहिली संख्या धन असेल आणि दुसरी पण धन असेल तर उत्तर नेहमी धन असतं. पहिली ऋण असेल आणि दुसरीही ऋण असेल तर उत्तर नेहमी धनच असतं. इथं आपण बघितलं की नाही, म्हणजे सारखे चिन्ह जर असतील दोघं संख्यांना तर उत्तर नेहमी धन असतं. परंतु विरुद्ध चिन्ह असतील, आधी धन असेल आणि नंतर ऋण असेल तर उत्तर ऋणच येईल, किंवा आधी ऋण असेल नंतर धन असेल तरी उत्तर ऋणच असेल. विरुद्ध चिन्ह राहिले तर ऋण उत्तर येत आहे आणि सारखे जर चिन्ह राहिले तर उत्तर धन येतं. एवढं लक्षात ठेवायचं गुणाकार करताना. हेच त्यांनी दिलेले ते मी जे सांगितलं तुम्हाला आता, हे जे दिलेलं आहे ना हे हेच आहे, ठीक आहे. आता त्यांनी संख्या रेषेवर आपल्याला काही उदाहरणं दिलेली आहेत, ती आपल्याला सोडवायची आहेत. बघा, ऋण 2 आपल्याला घ्यायचा आहे 5 वेळा. ऋण 2 कुठे आहे? हा बघा, 0 पासून इथं आलो तर हा झाला ऋण 2, हा 1 वेळा झाला, बरोबर. आपल्याला असे किती वेळा घ्यायचे आहेत? 5. 1 वेळा झाला, 2 2 उड्या मारायच्या आता, 2 2 अंक असे 2 2, मग 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा आणि 5 वेळा. कुठं आलो आपण? ऋण 10वर. मग उत्तर काय आलं? ऋण 10, ठीक आहे. आता इथं ऋण 3 ऋण 3 वेळा आहे, ठीक आहे. मग आपण काय करूया, ऋण 3 वेळा घेता येणार नाही म्हणून आपण धन 3 म्हणजे 3 वेळा घेऊ. आधी ऋण 3 किती वेळा घेऊ? 3 वेळा घेऊ. हे ऋणचिन्ह थोडंसं बाजू ठेवूया थोड्या वेळेस. मग ऋण 3 कुठं आला? ऋण 3, हा बघा ऋण 3, म्हणजे आता आपल्याला 3 3 उड्या मारायला लागतील. किती वेळा? 3 वेळा. 1 वेळा झालं, 2 वेळा आणि 3 वेळा. कुठं पोचलो आपण? ऋण 9 वर, बरोबर. पण आपण धन 3 असेल म्हणजे इथं 3 वेळा असेल तर इकडं, पण आता हे ऋण 3 आहे ना, म्हणून आपण काय करू, याची विरुद्ध संख्या घेऊ. मग 9 ऋण 9च्या विरुद्ध संख्या कोणती आहे? 9. ठीक आहे, मग उत्तर आलं 9. इथं कन्फ्यूज व्हायचं नाही. आता इथं बघा 11 ऋण 1 किंवा ऋण 1 11 वेळा घेऊ. ठीक आहे, जी धनसंख्या असेल ना तितके वेळा घ्यायचं, म्हणजे आपल्याला करायला सोपं जातं. आता ऋण 1, ऋण 1 कुठे आहे? हा बघा ऋण 1, याला जर आपण 11 वेळा घेतलं तर 1 वेळा 2 3 4 5 6 7 8 9 10 11, किती आलं? ऋण 11. ठीक आहे, आता पुढचं उदाहरण, योग्य ठिकाणी धन आणि ऋण चिन्ह वापरून उदाहरणे सोडवा. कबड्डीच्या सामन्यात प्रत्येक पराभवासाठी 5 गुण कमी होतात, म्हणजे जर पराभव झाला तर 5 गुण कमी होतात आणि प्रत्येक विजयासाठी 10 गुण मिळतात, म्हणजे 10 गुण आपल्याला मिळतात विजयी झाला तर. मग एक संघ होता, एका संघाने 3 सामने गमावले आणि 4 सामने जिंकले. म्हणजे बघा एक जो संघ होता तो 3 वेळा हारला आणि 4 वेळा जिंकला, तर एकूण गुण किती झाले? आता बघा 3 सामने गमावले म्हणजे त्यांचे गुण कमी झालेत, बरोबर, आणि 4 सामने जिंकलेत म्हणजे काही गुण मिळालेत आणि काही गुण त्यांनी गमावलेत. तर आपल्याला काय करावं लागेल, एकूण गुण काढण्यासाठी किती गमावले आणि किती कमावले ते आधी काढावं लागेल. ठीक आहे, मग मला सांगा कमावलेले गुण कसं काढणार आपण? आधी गमावले सांगितले ना त्यांनी. आता बघा पराभवासाठी ऋण 5 गुण, मला सांगा पराभव जर झाला तर किती गुण मिळतील बरं? पराभवाला किती मिळतील? 5 गुण मिळणार नाहीत तर 5 गुण कमी होतील म्हणून ऋण 5 लिहू. आणि जर विजय झाला तर आपल्याला किती गुण मिळतील? 10 गुण मिळतील. ठीक आहे, म्हणजे पराभव झाला तर ऋण 5, विजय झाला तर धन 10. ओके, मग आता आपण काय करूया, पहिले त्यांनी 3 सामने गमावले, मग आपण किती गमावले बघूया. गमावलेले गुण, गमावलेले गुण बरोबर, गमावलेले गुण म्हणजे ऋण 5, बरोबर. पण किती वेळा गमावले त्यांनी? 3 सामने गमावले म्हणजे 3 वेळा ऋण 5, बरोबर. मग याचं उत्तर काय येईल? ऋण 5 गुणिले 3 बरोबर. इथं खाली लिहूया आपण वाटल्यास. ऋण 5 गुणिले 3 जर केलं तर काय होईल? 5 त्रिक 15. आणि मी तुम्हाला इथं मागं सांगितलेलं होतं, हा हे लक्षात ठेवायचं, हा वेगवेगळे चिन्ह राहिलं तर नेहमी उत्तर ऋण ऋण येतं, म्हणून ऋण 15. आता आपण काढूया, इकडं काढून दाखवतो मी कमावलेले गुण.
कमावलेले गुण म्हणजे किती? मग 10 गुण मिळतात, बरोबर? एक सामना जिंकला तर. पण किती वेळा जिंकलेत ते? 4 वेळा जिंकलेत, म्हणून 10 गुणिले 4, 10 चौक 40. बघा मग गमावलेले गुण 15 आणि मिळालेले गुण 40. तर एकूण गुण जर काढायचे असतील तर कसं काढणार? आता इथं जागा कमी आहे, इकडे लिहूया आपण एकूण गुण. काय? एकूण गुण बरोबर काय करू? गमावले किती? गमावले आणि कमावले यांची बेरीज करू आपण, बरोबर? गमावलेले गुण अधिक कमावलेले गुण, कमावलेले गुण. मग गमावले किती? ऋण 15 अधिक मिळवले किती? 40. मग यांचं उत्तर काय येईल? ऋण 15 अधिक 40, पूर्णांक संख्यांच्या बेरजेचा नियम, बरोबर? हे सुद्धा तुम्हाला 6वीला झालेलं आहे. एक धन एक ऋण संख्या असेल आणि बेरीज जर असेल तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. 40 मधून 15 गेले, उरले 25. मोठ्या संख्येचं चिन्ह धन, म्हणजे 25 गुण त्यांना मिळाले. ठीक आहे. आता एक पाणबुडी समुद्राच्या पृष्ठभागावरून प्रत्येक मिनिटाला 50 मीटर समुद्रात खाली जाते. म्हणजे 1 मिनिट झाला की 50 मीटर खाली जाते. आणि अर्ध्या तासानंतर ती पाणबुडी किती किलोमीटर पाण्यात गेली असेल? आता इथं ना असे शाब्दिक उदाहरणामध्ये नेहमी ना युनिट जे असतं ना, युनिट म्हणजे एकक, ते लक्षात ठेवायचं. इथं 50 मीटर दिलंय आणि इथं विचारताना त्यांनी किलोमीटरमध्ये विचारलेलं आहे. ठीक आहे. मग मला सांगा, एका मिनिटाला 1 मिनिट जर झाला, एका मिनिटाला किती जाते ती? 50 मीटर, बरोबर? मग अर्ध्या तासाला किती जाईल? अर्ध्या तासाला किती जाईल ती? 50 मीटर गुणिले, बरोबर, एका मिनिटाला म्हणजे किती मिनिटं झाली ती? अर्ध्या तासानंतर किती मिनिटं झाली? 30 मिनिटं झाली ना, म्हणजे 30 वेळा 50 जाईल ना. 1 मिनिट झाला की 50 मीटर, 2 मिनिट झाले की परत 50, 3 वेळा झाले की परत 50 मीटर, म्हणजे असे 50 मीटर किती वेळा जाईल ती अर्ध्या तासाला? दर मिनिटाला पकडलं तर 30 वेळा, मग 50 आपण 30 वेळा घेतले, बरोबर? मग उत्तर काय येईल? 50 गुणिले 3, 5 त्रिक 15, त्याच्यावर हे 2 शून्य ठेवून द्या, झाले 1500 मीटर. 1500 मीटर म्हणजे ती अर्ध्या तासाला पाणबुडी 1500 मीटर समुद्रात गेली असेल, परंतु त्यांनी किती किलोमीटर विचारलेले आहे, म्हणजे आपल्याला 1500 मीटर हे किलोमीटर करावं लागेल. मग अर्ध्या तासाला पाणबुडी जर किलोमीटर करायचं असेल तर काय करू? 1500 भागिले आपल्याला 1000 करावं लागेल, कारण की 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर होतं ना, मग 1000ने भागायचं.
मग तुम्ही कधी कधी बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की मीटर आणि किलोमीटर, मीटरचं किलोमीटर करताना भागायचं का गुणायचं. आता मला सांगा, मीटरचं किलोमीटर होईल तर ते कमी आकडा येईल की नाही? मीटरचा आकडा कसा दिसतो? मोठा दिसतो, 1000. हां, एक वेळ 1000 मीटर घेतलं तर 1 किलोमीटर. मग कमी जर करायचं असेल आपल्याला, मीटरचं किलोमीटर म्हणजे कमी आकडा होईल, म्हणजे भागायचं. भागाकार केला की कमी होतं ना. मग 1500 भागिले 1000 केलं तर बघा, 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 15 भागिले 10, 10ने गुणलं तर काय होतं? दशांश चिन्ह मागं जातं. आता दशांश चिन्ह एक घर मागं जाईल, म्हणजे पाचानंतर इकडं जाईल, म्हणजे 1.5 किलोमीटर, 1.5 किलोमीटर. ठीक आहे, बस, that's all.